नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. दत्त जयंती विशेष प्रभू श्री दत्तात्रेयाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. दत्त जयंतीचा उत्सव आला गुण देवाचा गाऊया. दत्त जयंतीचा उत्सव आला गुण देवाचा गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त जयंतीचा उत्सव आला गुण देवाचा गाऊया. दत्त जयंतीचा उत्सव आला गुण देवाचा गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. काय वर्णू महिमा मी या दत्त जयंतीचा, तिन्ही लोकांत गजर चाले दत्ताच्या नामाचा. काय वर्णू महिमा मी या दत्त जयंतीचा, तिन्ही लोकांत गजर चाले दत्ताच्या नामाचा. अशी दत्ताची मूर्ती त्रिभुवनी कीर्ती, अशी दत्ताची मूर्ती त्रिभुवनी कीर्ती जाऊन पाहूया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त जयंतीचा उत्सव आला गुण देवाचा गाऊया. दत्त जयंतीचा उत्सव आला गुण देवाचा गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. नवरत्नांनी सजला माझ्या दत्ताचा दरबार, दत्त गुरुच्या स्थानावरी सेज फुलांची सुंदर. नवरत्नांनी सजला माझ्या दत्ताचा दरबार, दत्त गुरुच्या स्थानावरी सेज फुलांची सुंदर.
दीनदयाळू देव कृपाळू, दीनदयाळू देव कृपाळू, जाऊन पाहूया दत्त गुरुच्या पालखीत, चला नाचूया गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त जयंतीचा उत्सव आला, गुणदेवाच गाऊया. दत्त जयंतीचा उत्सव आला, गुणदेवाच गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. मार्गशीर्ष पौर्णिमेला झाली दाटी भक्तांची, ढोल नगाड्याच्या तालावरी चाले पालखी दत्ताची. मार्गशीर्ष पौर्णिमेला झाली दाटी भक्तांची, ढोल नगाड्याच्या तालावरी चाले पालखी दत्ताची. चला सोडून काम गाठूया धाम, चला सोडून काम गाठूया धाम, चला जत्रेला जाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त जयंतीचा उत्सव आला, गुणदेवाच गाऊया. दत्त जयंतीचा उत्सव आला, गुणदेवाच गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. दत्त गुरुच्या पालखीत चला नाचूया गाऊया. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, जंगलच पाखरू उडते भुरू भुरू. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी हाले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे दत्त राणा. अनुसयेच्या घरी हाले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे दत्त राणा. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, जंगलच पाखरू उडते भुरू भुरू. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने बाई लागली गनादी, दत्त गुरुने भेट दिली मला कधी कधी. माहूरच्या वाटेने बाई लागली गनादी, दत्त गुरुने भेट दिली मला कधी कधी. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, जंगलच पाखरू उडते भुरू भुरू. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, गावोगावचे भक्त येती घेण्या गुरुदर्शन. माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, गावगावचे भक्त येती घेण्या गुरुदर्शन. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, जंगलच पाखरू उडते भुरू भुरू. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. ओम श्री गुरुदेव दत्त प्रभू. धन्यवाद.